ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बहिणींचा आशीर्वाद आणि जनतेचा विश्वास, विजय निश्चित: अमरसिंह शिंदे. बहिणीनेच आता लाडक्या भावाला सभागृहात पाठवण्याचे ठरवलं आहे, अशा भावनिक शब्दात प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार अमरसिंह शिंदे यांनी जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट केली. आतापर्यंत केलेल्या विकास कामांमुळे आणि प्रभागातील अनेक प्रश्नांवर प्रभावीपणे काम केल्यामुळे नागरिकांचा वाढता पाठिंबा मिळत असून विशेषतः महिला मतदार आणि बहिणींमधून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे.
प्रभागातील जनतेने दिलेलं आशादायी नेतृत्व आम्ही प्रामाणिकपणे निभावले आहे. सांगण्यात आलेले कोणतेही काम बाकी ठेवलं नाही, त्यामुळे आता विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभागातील भुयारी गटार, ड्रेनेज, रस्ते आणि पाणीपुरवठा या महत्त्वाच्या सुविधांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आतापर्यंत दोन कोटी रुपयांपेक्षा अधिक विकास कामे पूर्णत्वास नेल्याचंही त्यांनी नमूद केलं. एक मत विकासाला द्या, एक मत प्रभागाच्या नेतृत्वाला द्या. पुढील काळात कोणतेही काम शिल्लक ठेवणार नाही, असं आवाहन अमरसिंह शिंदे यांनी केलं आहे. प्रचारातील गर्दी आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग पाच मध्ये त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.